या मालिकेच्या 19 मेच्या महा एपिसोड भाग 2मध्ये फायनली देवदत्तला अटॅक आला नाही हे सिद्ध होतं, कारण देवदत्तने मामींवरती हात उगारलेला असतो आणि या सगळ्याचा व्हिडिओ अंकुशने शूट केलेला असतो. त्यामुळे देवदत्तला काहीच त्रास झाला नाही हे सगळं सिद्ध झालेलं असतं. अंकुश म्हणतो, या सगळ्याचं आम्ही रेकॉर्डिंग केलंय आणि ते रेकॉर्डिंग आम्ही कोर्टासमोर सादर करणार आहोत. आणि त्याच वेळेला अबोली म्हणते, चला देवदत्त खांडेकर, तुमचा ना कोर्टामध्येच कार्यक्रम होईल. त्याच वेळेला एक म्हातारी बाई मात्र देवदत्त खांडेकर आणि हा सगळा प्रकार पाहत असते. आता ही कॅरेक्टर एक नवीनच ॲड झालेला आहे, ती कोण आहे आपल्याला कळत नाही. अंकुश म्हणतो, डॉक्टर साहेब तुम्ही सुद्धा खोटे रिपोर्ट दिलेत का देवदत्त खांडेकर यांच्याबद्दल? यावरती डॉक्टर म्हणतात, सॉरी, म्हणजे ते आमच्याकडून चुकून मिस्टेक झाली आहे असं म्हणत डॉक्टर सुद्धा त त प प करायला लागतात. मग मात्र इकडे मामी सांगतात, हो यांनी खोटे रिपोर्ट दिलेत, यांना काहीही झालेलं नाहीये. आता डॉक्टर, सगळी टीम, देवदत्त सगळ्यांना घेऊन कोर्टासमोर हजर केलं जातं आणि फायनली कोर्टामध्ये सिद्ध केलं जातं सगळ्यांच्याकडून की देवदत्त खांडेकर याला अटॅक वगैरे काही नाही, याला अटॅकचं फक्त नाटक केलं. आता कोर्टासमोर केस उभी राहते. अबोली सांगते, हे रिपोर्ट डॉक्टरांनी हे रिपोर्ट खोटे दिले होते, हा व्हिडिओ डॉक्टर सांगतात की हो, आमच्याकडून काहीतरी गफलत झाली, देवदत्त खांडेकर यांना अटॅक नाही आलेला आहे असं म्हणत आता देवदत्त खांडेकर ही केस लढण्यासाठी फिट आहेत हे कोर्टामध्ये अबोलीने सिद्ध केलेलं असतं. हे अबोलीने सिद्ध केल्यावरती अबोली म्हणते, आता या सगळ्यामध्ये मला असं वाटते ही केस आपण सुरू करू शकतो आणि ही केस सुरू करायच्या आधी मला खूप काही महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत. म्हणजे या केससाठी आम्हीच हे सगळं नाटक करून घडवून आणलं होतं. या नाटकामध्ये अंकितने पण आमची साथ दिली होती. हा ड्रायव्हर होता तो पण आमचाच होता. या ड्रायव्हरने काहीही केलेलं नाहीये किंवा ड्रायव्हर त्या प्रतापरावांच्या सोबत पण नव्हता. हा सगळा आमचा डाव होता आणि याच्यामध्ये आम्ही अंकितला सामील करून घेतलं होतं. सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात. फायनली आता मात्र जज साहेब म्हणतात, ठीक आहे, तुम्ही कोर्टाची केस सुरू करा. मग अबोली सांगते, जज साहेब मला तुम्हाला सांगायचं आहे की या सगळ्यामध्ये मनवाला न्याय मिळाला पाहिजे. सगळा अख्खा कोर्ट उठून उभा राहतो, हो मनवाला न्याय मिळाला पाहिजे, देवदत्त खांडेकरला शिक्षा झाली पाहिजे, प्रतापराव सारख्या गुन्हेगाराला शिक्षा मिळाली पाहिजे. जज साहेब सगळ्यांना शांत करतात आणि कोणीही आता एकही शब्द बोलणार नाही असं म्हणतात. मग कोर्टाची केस सुरू होते. अबोली सांगते, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवदत्त खांडेकर ही खोटी केस लढतायत. प्रतापरावांनी मनवाला पकडलं, त्यांना अंकितला ते ओळखत होते. अंकितला त्यांनी धमकी दिली की जर का तू काही सांगितलंस तर मात्र तुझा सुद्धा जीव घेईन. आणि मग आम्ही स्वतःहून ही धमकी खरी केली, अंकितला यात सामील करून आम्हीच अंकितवरती हल्ला घडवून आणला. कारण ज्या वेळेला आम्ही अंकितची भेट घेतली होती त्याच वेळेला अंकितने आम्हाला सांगितलेलं होतं की या सगळ्यामध्ये देवदत्त खांडेकरांनी त्यांना धमकी दिली, पण त्याचे बाबांचे आणि देवदत्त खांडेकर आणि प्रतापराव यांचे संबंध आहेत. आणि त्याच वेळेला सगळ्यात महत्त्वाचा एक पुरावा आमच्या हाती लागला.
ते म्हणजे मनवाच्या पर्समध्ये सापडलेले पैसे. मनवाच्या पर्समध्ये जे पैसे सापडले होते ते पैसे नोटांची खूप मोठी गड्डी होती. मनवा घरातून बाहेर पडली तेव्हा तिची पर्स रिकामी होती. तिच्या रिकाम्या पर्समध्ये काहीच नव्हतं आणि त्याच वेळेला आम्ही ते पैसे पाहिले, त्याच्यामध्ये पैसे काढल्याची एक पर्ची होती. ज्या ATMमधून पैसे काढले, कोणत्या तारखेला काढले त्याची पर्ची होती. मग त्या ATMचा CCTV footage आम्ही चेक केला तर ते 50,000 रुपये प्रतापराव अहिरे यांनी काढल्याचं आम्हाला कळलेलं आहे. म्हणजे CCTVमध्ये तसं कॅप्चर झालेलं आहे आणि तेच 50,000 त्याच वेळेतच काढलेली ती पर्चीसुद्धा त्या याच्यामध्ये आहे. म्हणजेच देवदत्त खांडेकर यांनी प्रतापराव यांच्या मदतीने ते पैसे ठेवण्यात आलेले होते. आणि हा बघा CCTV footage. असं म्हणत इकडे आता प्रतापरावांचा CCTV footage हा दाखवला जातो. मनवाची पर्स त्यांच्या हातामध्ये असते. मनवाची पर्स हातात घेऊन ते बाहेर येतात. मनवाच्या पर्समध्ये 50,000 टाकतात आणि हीच पर्स ज्या वेळेला मनवा अडगळीत सापडलेली असते त्यावेळेला तिच्या सोबत असते आणि तेच ते 50,000 असतात. असं अबोली सगळ्यांच्या समोर सिद्ध करते. कोर्टासमोर अबोलीने खूप मोठा आता मनवाला न्याय मिळवून दिलेला असतो. त्याचवरती अबोली म्हणते दुसरा पुरावा तो म्हणजे अंकित. अंकितकडून आम्हाला समजलं होतं की त्याचे वडील आणि प्रतापराव हे घनिष्ठ मित्र आहेत. मी अंकितला कोर्टासमोर बोलवू इच्छिते. अंकितला बोलवल्यावरती अंकित साक्ष देतो, हो प्रतापरावांनीच हे सगळं केलेलं आहे. प्रतापरावांनी या सगळ्यामध्ये मला अडकवलं आणि मला धमकी सुद्धा दिली होती की जर का मी माझं तोंड उघडलं तर माझा जीव घेतील. अबोली म्हणते याच धमकीचा वापर करून आम्ही घेतला, याच धमकीचा आम्ही वापर करून घेतला आणि त्याच वापराने आम्ही आता अंकितवरती हल्ला घडवून आणला. मग अंकितचे वडील घाबरले. अंकितचे वडील घाबरले आणि त्यांनी प्रतापरावांच्या विरोधामध्ये लगेचच पुरावा किंवा लगेचच त्यांच्या विरोधात बोलायला सुरुवात केली आणि अंकितला आम्ही या सगळ्यात सामील करून घेतलं होतं. असं म्हणत एक एक गोष्टी एक एक गोष्टी कोर्टासमोर उलगडल्या जातात. त्यावरती अबोली म्हणते आणि जे काही लीगल डॉक्युमेंट आहेत म्हणजे प्रतापराव आणि अंकितचे वडील यांचे संबंध असल्याचे, यांचे मैत्रीपूर्ण संबंध असल्याचे ते सगळे मी फोटो सकट इकडे सादर करते. असं म्हणत अबोलीने फोटो सकट सगळे डॉक्युमेंट सादर केलेले असतात. फायनली कोर्टासमोर प्रतापरावांचा सगळा गुन्हा सिद्ध झालेला असतो. प्रतापरावांचा गुन्हा सिद्ध झाल्यावरती आता मात्र कोर्टामध्ये आर्ग्युमेंट करायला काहीच उरत नाही. त्यावरती मग मात्र आता देवदत्त खांडेकर उभे राहतात. मला बोलायचं आहे, मला काहीतरी बोलायचं आहे. या सगळ्यामध्ये जी पीडित महिला आहे ना तिच्याशी मला काहीतरी बोलायचं आहे, मला तिची साक्ष घ्यायची आहे. असं म्हणत देवदत्त खांडेकर आता बोलायला उभे राहतात. देवदत्त उभं राहिल्यावरती मनवाला विटनेस बॉक्समध्ये बोलवलं जातं. मनवाला विटनेस बॉक्समध्ये बोलवल्यावरती देवदत्त खांडेकर म्हणतात, म्हणजे तुमचा व्यवसाय तरी काय, या संदर्भात मला काही कळू शकेल का? तुम्ही कोणत्या प्रकारचा व्यवसाय करता, म्हणजे जो व्यवसाय तुम्ही करता ना त्या व्यवसायाबद्दल थोडी माहिती सांगाल का? यावरती तो मनवाला मुद्दाम तिचा व्यवसाय कसा आहे, काय आहे हे बोलण्यासाठी भाग पाडतो त्यानंतर देवदत्त खांडेकर म्हणतो, हे बघा, म्हणजे हिचं प्रोफेशनच हे आहे ना, मग मला सांगा तुम्ही एका दिवसाचे किंवा एका रात्रीचे किती पैसे घेता? असं म्हणत आता घाणेरडा प्रश्न विचारल्यावरती अबोली त्या प्रश्नावरती आक्षेप घेते. अबोली म्हणते, जज साहेब, हा प्रश्न विचारायचा एका मुलीला यांना काही अधिकार नाही आहे. यावरती आता निर्लज्ज देवदत्त खांडेकर म्हणतो, अधिकार नाही कसा? म्हणजे जर का ही तो व्यवसाय करू शकते तर मला त्या व्यवसायाबद्दल बोलण्याचा पूर्णपणे अधिकार आहे, मी नक्कीच त्यावरती आक्षेप घेऊ शकतो. म्हणजे त्यावरती मनवा म्हणते, कधीतरी 200 कधीतरी 300. यावरती देवदत्त म्हणतो, अच्छा, म्हणजे 100-200 रुपयासाठी स्वतःला विकणाऱ्या मुलीला जर का 2 लाख रुपये कोणी दिले तरी सुद्धा ती स्वतःला विकणारच ना. मग जर माझ्या आशिलाने पैसे देऊन तिला खरेदी केलं तर हे तिच्या प्रोफेशनला धरूनच आहे की, म्हणजे तिच्या प्रोफेशनसाठी ती विकायला तयार होते आणि जो खरेदीकार आहे तो खरेदी करायला तयार होतो. मग ह्यात गैर काय आहे? ह्यात केस कुठून येते? ही केस काहीच घडत नाही आहे. प्रतापरावांनी जे केलं ते तिच्या प्रोफेशनला धरूनच केलं. मग या सगळ्यामध्ये प्रतापरावांना शिक्षा होण्याची गरजच काय? असं म्हणत देवदत्त हे वेगळीच थेरी मांडतात. आणि आता या सगळ्यामध्ये अबोलीला जज साहेब म्हणतात, अबोली मॅडम, तुम्हाला याच्या संदर्भात काहीतरी बोलायचं आहे का? अबोली म्हणते, हो जज साहेब, मला बोलायचं आहे, मला बोलायला दिल्याबद्दल धन्यवाद. म्हणजे मला एक गोष्ट सांगा की या सगळ्यामध्ये प्रोफेशनचे काही एथिक्स असतात की नाही? जर मला हे प्रोफेशन करायचं आहे किंवा हे प्रोफेशन करायचं नाही तर मी त्या प्रोफेशनला नाही सुद्धा म्हणू शकते ना. म्हणजे आता हे देवदत्त खांडेकर हे वकील आहेत, मग वकील हे प्रोफेशन हे करत असताना एखादी केस यांच्याकडे आली आणि त्यांना असं वाटलं की ही केस ते जिंकू शकत नाहीयेत, तर ती केस नाकारण्याचा त्यांना अधिकार आहे ना. त्याचप्रमाणे मनवाला तिच्याकडे आलेला एखादी व्यक्ती तिला नसेल पटलं किंवा नसेल तिला रुचलं तर या सगळ्यामध्ये तिला नाही म्हणण्याचा अधिकार आहे ना. मला हेच वाटतं की हा अधिकार तिला आहे आणि तो अधिकार आपण तिला द्यावा. बोला देवदत्त खांडेकर, काय म्हणणं आहे तुमचं? असं म्हणत अबोली सडेतोड देवदत्त खांडेकरला उभा आडवा फोडून काढते. कोर्टामध्ये सगळ्यांना सगळ्यांना अबोलीचं म्हणणं पटतं. अबोलीचं म्हणणं पटल्यावरती तरीसुद्धा देवदत्त म्हणतो, पण जज साहेब मला काहीतरी बोलायचं आहे. आता जज साहेब मला काहीतरी बोलायचं आहे असं म्हणाला देवदत्त ज्यावेळेला उभा राहतो त्यावेळेला बाजूच्या बायका उभ्या राहतात, खबरदार तू काही बोलू नको, तू एक शब्द बोलू नको, तुझी लायकी नाहीये एक शब्द बोलायची, असं म्हणत त्याला गप्प करतात. दुसरी बाई उठते, देवदत्त तू गप्प बस, तुझी बिलकुल लायकी नाहीये बोलायची, असं म्हणत एक एक करत सगळ्या बायका देवदत्तला उभ्या आडव्या फोडून काढू, जर इथे काही बोललास ना तर तुला खाली आता येऊ आणि बाहेर पडल्यावर ती कोर्टाचा तुझी काय अवस्था करू ते बघ, त्यामुळे गप्प बस, मनवा ही केस जिंकणार आहे, तिची बाजू सत्याची आहे, तू काही बोलायचं नाही, असं म्हणत देवदत्तला चांगल्याच उभ्या आडव्या फोडून काढतात. त्यावेळेला देवदत्त हादरतो, म्हणजे आपलं आता काही खरं नाही असा विचार करत तो आता लगेचच गप्प बसतो. त्यावरती जज साहेब म्हणतात, ऑर्डर ऑर्डर.
कोर्टाची अवहेलना करायची नाही. जे काही बोलायचं ते वकील बोलतील आणि जे काही बोलायचं ते साक्षीदार बोलतील, बाकी कुणालाही काही बोलायचा अधिकार नाही, असं म्हणत जज साहेब सगळ्यांना बंद करतात बोलती आणि सगळ्यांना शांत बसायला सांगतात. फायनली जज साहेब म्हणतात, मला आता कोर्टामध्ये शेवटचा न्याय द्यायचा आहे. अबोली म्हणते, आता याच दिवसाला न्याय व्हायला पाहिजे, बाद झालं पुढची तारीख, पुढची तारीख, आता पुढची तारीख नको, आता आजच्याच दिवसाला न्याय करून मोकळं करा. जज साहेब म्हणतात हो. सगळे पुरावे बघता, देवदत्त खांडेकर यांचं आत्ताचं सगळं हे बघता, त्यांनी केलेला कोर्टाचा अपमान बघता, प्रतापरावांनी सगळे पुरावे साक्षीदार खोटे उभे केलेले बघता हे कोर्ट या निर्णयापर्यंत पोहोचलंय असं म्हणत जज साहेब पॉज घेतात. फायनली प्रतापरावांना शिक्षाही मिळणार असते. प्रतापरावांसारख्या नराधमाला अबोलीने बरोबर वटणीवरती आणलेलं असतं आणि या सगळ्यामध्ये प्रतापराव किती निर्दोष आहे किंवा किती दोषी आहे हे सिद्ध झालेलं आहे. प्रतापरावाला शिक्षा मिळणार आणि आता मनवाला अबोलीने फायनली न्याय मिळवून देणार आहे. या सगळ्यामुळे अबोलीने पहिली केस जिंकलेली आहे. आता अबोली या मालिकेत नवीन काय ट्विस्ट येणार? मगाशी जी मारताना बाई दिसली होती तिच्यापासून काही नवीन ट्विस्ट सुरू होणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.